नमस्कार, मी Hemant Telvekar आणि आपण बघता Hemant Telvekar Show. मंडळी, जनरली मी माझा व्हिडिओमध्ये मी लोकांना आवाहन करत नाही की माझा व्हिडिओ पूर्ण पहा, संपूर्ण पहा, किंवा मी आवर्जून माझा व्हिडिओ लाईक करण्याबद्दल, शेअर करण्याबद्दल आवाहन करत नाही. पण आज मात्र हा व्हिडिओ बनवत असताना अगदी सुरुवातीला मी तुम्हा सगळ्यांना हा व्हिडिओ पूर्ण बघण्याचं आवाहन करतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर याला जरूर लाईक करा आणि महत्त्वाचा व्हिडिओ असल्याकारणानं याला आपण आपल्या मित्रांसोबत शेअर केला तरी माझी काही हरकत नाही आहे. तर परत एकदा मी तुमचं मनापासून स्वागत करतो आणि माझ्या आजच्या महत्त्वपूर्ण विषयाला सुरुवात करतो. मंडळी, 3 तारखेला गेल्या शुक्रवारी किंवा शनिवारी आपल्या वृत्तपत्रांमध्ये, दैनिकांमध्ये एक बातमी छापून आलेली आपण वाचली असेल. परंतु आज महाराष्ट्रामध्ये जे काही चाललेलं आहे, ज्या पद्धतीच्या गोष्टी घडतायत, या गोष्टी पाहता वर्तमानपत्रातल्या मुखपृष्ठावरती छापलेली ती बातमी मात्र फारशी विचारात घेतली गेली नाही आहे, चर्चेला देखील आली नसेल असं मला वाटतं. या बातमीचं नेमकं काय आहे, स्वरूप काय आहे, त्याचा अर्थ नेमका काय आहे? 3 तारखेला म्हणजे शुक्रवारी, कदाचित माझा तारखांमध्ये काही घोळ, सांख्यिकी माहितीमध्ये मला थोडंसं माझ्या घोळ असू शकतो, नाही असं नाही, कारण संख्या संदर्भामध्ये माझी आवड तितकीशी खास नसल्याकारणानं माझ्या तोंडून कदाचित संख्या कमी जास्त होण्याची शक्यता असते. याबद्दल उत्तरदायित्व मी स्वीकारतो. परंतु शुक्रवारी वर्तमानपत्रामध्ये जी एक बातमी आलेली होती ती होती सुप्रीम कोर्टानं युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनला जी एक ऑर्डर दिलेली आहे त्या संदर्भातली. UGCला सुप्रीम कोर्टानं एक आदेश दिला आणि या आदेशानुसार सुप्रीम कोर्टानं त्यांना 6 आठवड्याची मुदत दिलेली आहे आणि या 6 आठवड्यामध्ये उच्च शैक्षणिक संस्थांमध्ये जातीभेद होणाऱ्या ज्या घटना घडत आहेत या घटनांचं काय नेमकं स्वरूप काय आहे आणि याच्या अंतर्गत स्थिती काय आहे नेमकी उच्च शिक्षण संस्थांमध्ये आणि जातीभेदामुळे म्हणा किंवा डिस्क्रिमिनेशनमुळे म्हणा उच्च शैक्षणिक संस्थांमध्ये विद्यार्थ्यांनी केल्या गेलेल्या आत्महत्या, त्यांचं नेमकं स्वरूप काय आहे, त्यांची नेमकी आकडेवारी काय आहे, या संदर्भामधली योग्य ती आकडेवारी देण्यासंदर्भातलं ऑर्डर, आदेश हा सुप्रीम कोर्टानं UGCला दिलेला आहे. आता यावरनं एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा सुप्रीम कोर्ट अशा पद्धतीची ऑर्डर देते युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनला. युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन बऱ्याचशा लोकांना माहिती असेल नसेल, UGC ही एक अशी बॉडी आहे जी संपूर्ण देशभरामध्ये जे कॉलेजेस आहेत, विद्यापीठ आहेत, त्यांच्यावरती नियंत्रण ठेवण्याचं, त्यांना फंड्स पुरवण्याचं, त्यांचा दर्जा ठरवण्याचं काम करते. तर अशी ही UGC university grant commission या कमिशनला सुप्रीम कोर्टाने आदेश देणं ही एक साधी गोष्ट नव्हे. याचाच अर्थ कोर्ट मान्य करतंय की आपल्या देशामध्ये जातीभेदाच्या ज्या घटना घडत आहेत त्या जातीभेदाच्या घटना अजूनही थांबलेल्या नाही आहेत किंवा जातीभेद जो आहे तो बिलकुल थांबलेला नाही. ज्या उच्च शैक्षणिक संस्थांमध्ये शिक्षणासारखं पवित्र कार्य होणं गरजेचं आहे त्या उच्च शैक्षणिक संस्थांमध्ये जातीभेदासारख्या गोष्टी घडत आहेत, डिस्क्रिमिनेशन होतं जातीच्या आधारावरती, सर्वसामान्य जातींमध्ये जन्माला आलेल्या विद्यार्थ्यांचा छळ होतोय आणि या छळाला कंटाळून विद्यार्थी आत्महत्या करतायत. अशा प्रकारची गोष्ट सुप्रीम कोर्टाला नक्कीच जाणवलेली आहे आणि म्हणून त्यांनी हा आदेश दिलेला आहे. घटनेचं गांभीर्य आपण लक्षात घेतलं पाहिजे. 2012मध्ये युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन या कमिशननं ज्या पद्धतीच्या गाईडलाईन्स दिलेल्या होत्या, संपूर्ण देशामधल्या विद्यापीठांनी आणि कॉलेजेसनी या गाईडलाईन्सचा फॉलो करून या गाईडलाईन्सप्रमाणे आपल्या शैक्षणिक संस्थांमधलं वातावरण निर्माण केलं पाहिजे. जातीभेदाविरहितचं वातावरण निर्माण करणं हे त्या गाईडलाईनमध्ये नमूद करण्यात आलेलं होतं. परंतु या गाईडलाईनप्रमाणे प्रत्यक्षात काम दिसत नाही असंही एक ऑब्झर्वेशन या कोर्टाचं आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून तर नेमकी परिस्थिती काय आहे उच्च शैक्षणिक संस्थांमध्ये आणि त्याचबरोबर ज्या गाईडलाईन्स आहेत 2012मध्ये त्याचं योग्य पद्धतीचं पालन न झाल्याकारणानं नव्यानं गाईडलाईन्स निर्माण करा अशाही पद्धतीचा आदेश हा सुप्रीम कोर्टानं दिलेला आहे. निमित्त होतं रोहित वेमुला, ज्यानं हैदराबादचा हा विद्यार्थी जो PhD करत होता, 2016 15-16मध्ये त्यांना आत्महत्या केली आणि त्यानंतर 2019मध्ये पायल तडवी ही मुंबईमध्ये शिकत असलेली ST समाजामधली मुलगी ही तिचं वैद्यकीय शिक्षण पूर्ण करत होती. या दोघांनाही जातीवरनं त्यांच्या ज्या भेदभावाला सामोरं जावं लागलं आणि त्यामधनं त्यांनी डिप्रेशनमध्ये जाऊन, नैराश्यामध्ये जाऊन त्यांनी आत्महत्या केलेली होती. आणि यामुळे त्यांच्या कुटुंबियांनी, त्यांच्या मातांनी खरं तर सुप्रीम कोर्टामध्ये जनहित याचिका दाखल केलेली होती आणि या जनहित याचिकेवरती निर्णय देत असताना कोर्टाच्या पॅनलनं द्विसदस्यीय पॅनलनं हा निर्णय दिलेला आहे, हा आदेश दिलेला आहे. याचा अर्थ सरळ आहे की आपल्या देशामधल्या उच्च शैक्षणिक संस्था जातीभेद तीव्र स्वरूपाचा आहे आणि या जातीभेदामधनंच असं वृत्तपत्रांनी वार्तांकन पण केलेलं आहे. 2004 पासून 2024पर्यंत IIT सारख्या उच्च शैक्षणिक संस्थांमधल्या 115 विद्यार्थ्यांनी आत्महत्या केलेल्याच्या घटना आपल्या देशामध्ये घडलेल्या आहेत. एवढेच नव्हे, काही दिवसापूर्वी मागच्या लोकसभेच्या कालावधीमध्ये के सुरेश या काँग्रेसच्या खासदारांनी संसदेमध्ये देखील हा मुद्दा उठवलेला होता आणि उच्च शैक्षणिक संस्थांमध्ये या कारणांमुळे, जातीभेदाच्या कारणामुळे ज्या हॅरॅसमेंटला, ज्या छळाला विद्यार्थ्यांना सामोरं जावं लागतं, त्या छळाला कंटाळून जवळपास 13,000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी, 13,500पेक्षा जास्त विद्यार्थी या विद्यार्थ्यांनी ड्रॉपआउट त्यांनी केलेलं गोष्ट के सुरेश यांनी संसदेमध्ये उचललेली होती, त्या विषयाला तोंड फोडलेलं होतं. मंडळी, आपला देश कात टाकतोय, आपला देश नव्या परिघामध्ये प्रवास करतोय, असं असताना संपूर्ण जगभराचा विश्वबंधू किंवा विश्वगुरू बनायला निघालेला आपला देश अजूनही आपल्या उच्च शैक्षणिक संस्थांमध्ये जर अशा पद्धतीच्या जातीभेदाच्या घटना घडत असतील आणि त्यावरनं शेकडो विद्यार्थी आत्महत्या करत असतील, अनेक विद्यार्थी आपलं शिक्षण अर्धवट सोडत असतील, तर ही गोष्ट नक्कीच विचार करण्यासारखी आहे. या विद्यार्थ्यांचं भवितव्य या उच्च शैक्षणिक संस्थांमध्ये घडायला पाहिजे होतं, परंतु त्यांचं भवितव्य अंधकारमय बनवायला एका अर्थानं UGC सारख्या संस्था ज्या निष्क्रियपणे काम करतात, ज्या गाईडलाईन्स तर तयार करतात परंतु त्या गाईडलाईन्स योग्य पद्धतीनं कॉलेजेस आणि युनिव्हर्सिटीज फॉलो करतात की नाही हे पाहत नाहीत, या संस्था यांना निष्क्रिय मानायचं नाही तर मग काय मानायचं बरं? तर अशा पद्धतीनं या देशामध्ये जर अशा गोष्टी घडत असतील तर नक्कीच आपल्या देशाला हे भूषणावं नाही आहे. आपला देश मगाशी मी म्हटलं त्या पद्धतीनं विश्वबंधू विश्वगुरू होण्याच्या मार्गावरती असताना ही नक्कीच विचार करण्यासारखी गोष्ट आहे आणि समाजातल्या त्या लोकांनी देखील विचार करायला सुरुवात केली पाहिजे, विचार करायला पाहिजे, ज्यांनी आपल्या जातीच्या आधारावरती, रिझर्वेशनच्या आधारावरती ज्यांनी जॉब मिळवला, ज्यांनी नोकरी मिळवली, मान मराबत प्रतिष्ठा कमवला, पैसा कमवला, या लोकांनी देखील थोडं मागं वळून आपल्या समाजामध्ये नेमकं काय परिस्थिती आहे, आपल्या समाजातल्या लोकांना किती अजूनही अडचणीचा सामना करावा लागतो याकडं त्यांनी देखील लक्ष देणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि म्हणूनच हा व्हिडिओ मी बनवलेला आहे किंवा तुम्हाला मी सुपूर्द करतोय, तुम्हाला मी अर्पण करतोय. याचं कारण की जे जे मीडिया आपल्या देशामध्ये आहेत त्या मीडियांमध्ये या विषयावरती सुप्रीम कोर्टाच्या या आदेशासंदर्भामध्ये, त्यांच्या निर्णयासंदर्भामध्ये पुरेशी चर्चा झालेली नाही आहे. प्रिंट मीडियामध्ये आणि इतर सर्व प्रकारच्या मीडियांमध्ये इतर वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या या जागा पटकवत आहेत, त्यांना स्थान मिळतंय, परंतु अशा पद्धतीच्या घटनांना स्थान मिळत नसेल तर जे SC/ST समुदायामधली जी लोकं असतील, ज्या जाती समुदायामधली लोकं असतील, या लोकांना वाव, त्या लोकांचा आवाज कसा त्यांना प्राप्त होणार, त्यांना आवाज मिळवून देण्यासाठी हा माझा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद. Thank you.